श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जनाबद्दलची माहिती. कुठल्या वेळी गौरी आवाहन करायचं आहे, गौरी आपल्या घरात वाजत गाजत आनंदामध्ये स्वागत उत्सव होऊन आपण गौरीचं स्थापना कुठल्या वेळेत करायची आहे ही सर्वप्रथम माहिती आपण जाणून घेणार आहोत. याचबरोबर काही गैरसमज आहेत गौरी उभ्या करण्याबद्दल, किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती मृत झाली असेल तर त्या वर्षी गौरी उभ्या करण्याबद्दलचे अनेक गैरसमज आहेत, त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत सुद्धा ही माहिती पाठवा, कारण ही खूप गरजेची आहे. अनेक गैरसमजांमुळे आपण गौरीचं आवाहन करण्यास चुकतो आणि पुढच्या वर्षी आपण गौरी उभ्या करता येत नाहीत, घरामध्ये एखादं मंगल कार्य झाल्यानंतरच उभ्या करावे लागतात, अशा काहीशा रूढी परंपरांमध्ये अडकून पडतो आणि सेवेपासून आपण परावृत्त होत असतो. मग यावर्षी आपण गणेश उत्सव करताना, साजरा करताना ज्यावेळेस गौरी येतात, तुमच्याकडे गौरी आहेत तर त्या गौरीचं आवाहन करायचं की नाही हे प्रथम समजून घेऊयात. घरामध्ये एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्या वर्षी गौरी उभ्या करू नयेत किंवा चौरंगावरती, पाटावरती त्यांची स्थापना करावी असा काहीसा गैरसमज आहे. तर याबद्दल प्रथम बोलूयात. तर असा अजिबात नाही, गौरीचं तुम्ही विधिवत पूजन करायचं आहे. फार मोठ्या प्रमाणात रोषणाई करणं किंवा हळदी कुंकू मोठ्या प्रमाणात समारंभ करणं अशा काही गोष्टी वर्ज्य कराव्यात, पण साध्या सोप्या पद्धतीने गौरीचं आवाहन करणं, ती पाहुणी आलेली आहे माहेराला, तिचं आदरातिथ्य करणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही इत्थंभूत व्यवस्थित पद्धतीने करायच्या आहेत. आणि तिचे प्राणप्रतिष्ठा ज्यावेळेस तिची आव्हान आहे त्यावेळेस तुम्ही तिचे प्राणप्रतिष्ठा करणं, तिला आसनाधीन करणं, तिला उत्तम प्रकारचा सुग्रास भोजनाचा आनंद दुसऱ्या दिवशी देणं आणि त्या माध्यमातून तिसऱ्या दिवशी तिला लाडवाचा नैवेद्य दाखवून, खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवून तिला विसर्जन करणं, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. याला कुठलाही शास्त्र आधार नाही की ज्या वर्षी तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती गेली आहे तर तुम्ही गणपती आणि गौरी बसवू नये, याला कुठेही शास्त्रात असं लिहिलेलं नाही. हा एक तुम्ही उत्सव साजरा करत आहात, त्यामुळे नक्कीच गणेश उत्सवाबरोबरच गौरीची सुद्धा स्थापना तुम्ही त्या वर्षी करू शकता. हा सर्वप्रथम आपण समजून घेतलं. आता आपण जाणून घेणार आहोत गौरी आवाहन किती वाजल्यापासून करायचं आहे. गौरी आवाहन आपण अनुराधा नक्षत्रावर करतो. ज्येष्ठा नक्षत्रावर आपण गौरीचं पूजन करत असतो आणि मूळ नक्षत्रावर आपण गणपती गौरी विसर्जन करत असतो. काहींच्या घरी गौरी आणि गणपती दोन्हीही विसर्जन करण्याची पद्धत आहे, नियम आहे, तर अशा व्यक्तींना सुद्धा गौरी विसर्जन आपण ज्या दिवशी करतो त्या दिवशी गणपती विसर्जन करावा लागतो. तर गौरी आवाहन 10 तारखेला आहे. 10 तारखेला गौरी आवाहन सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजून 4 मिनिटापर्यंत गौरी आवाहन करायचं आहे. गौरीला वाजत गाजत कोण आली, महालक्ष्मी आली, धनधान्य घेऊन आली, आपल्या घेऊन आली, सोन्याच्या पावलांनी आली असं म्हणत वाजत गाजत वाद्यांचा गजर करत तिला आपल्या घरात आवाहन करायचं आहे. त्यानंतर तिचं स्थापना करायची आहे त्याच दिवशी. दुसऱ्या दिवशी आपण गौरीला पूजन करायचं आहे. त्या दिवशीचा वेळ तुम्हाला सांगते. सकाळी सूर्योदयापासनं दुपारी 1:30 वाजेपर्यंत तुम्ही गौरीचं यथाविधी व्यवस्थित पूजन करायचं आहे. तिला हार, दुर्वा, आघाडा या सगळ्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तिला सुग्रास अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये 16 भाज्या, 5 प्रकारच्या 16 प्रकारच्या चटण्या अशा विविध प्रकारे आपल्या घरातल्या रूढी परंपरेप्रमाणे नैवेद्य तयार करून तो तिला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी आपण पूजन करतो. गौरी विसर्जन. गौरी विसर्जनाच्या दिवशी तुम्ही गौरी विसर्जन किती वाजल्यापासून करावं हाही नियम आहे. सकाळी 7:34 तुम्ही गौरी विसर्जन कधीही करू शकता. रात्रीच्या 9:38 गौरी विसर्जन तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. ज्यांच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि गौरी विसर्जन करणं थोडंसं पुढे मागे होऊन जातो, कारण काही भागामध्ये म्हणजे प्रत्येक प्रांत बदलला तशा तिथल्या पद्धती बदलतात. काहींच्याकडे ज्या दिवशी गौरीचं पूजन असतं त्याच दिवशी हळदी कुंकाचा समारंभ असतो, तर काही ठिकाणी ज्या दिवशी गौरी विसर्जन केल्या जातात त्या दिवशी तुम्हाला प्रथम हळदी कुंकू देऊन मगच ते गौरी विसर्जन केलं जातं. तर मग अशा वेळेस तुम्ही संध्याकाळी 9:38 कधीही गौरींना विसर्जन करू शकता. तोपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकता. अशा गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन कधी करावं हे समजून घेतलं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गौरी ज्यांच्याकडे आहेत तर तुमच्या घरात कुठलीही काही अशुभ गोष्ट घडलेली असेल तरी सुद्धा तुम्ही ते गौरी तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकता. तरी सुद्धा तुम्ही ते गौरीचं पूजन करायचं आहे. फार मोठ्या प्रमाणात रोषणाई न करता साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तिला उभे करत असाल तर उभ्या स्वरूपामध्ये गौरी उभ्या करा, त्यांना साडी घाला, नैवेद्य दाखवा, फराळाचा नैवेद्य दाखवा आणि या पद्धतीने तिची सेवा करा. 3 दिवस विधिवत तिचं पूजन करा. स्थापना केल्यानंतर तिचं पूजन करा आणि तिला विसर्जन करा. अशा पद्धतीने आपण करायचं आहे. विसर्जनाच्या दिवशी एक विशिष्ट गोष्ट म्हणजे काही लोकांना माहिती नाही, काहींना आहे, तर ज्यावेळेस आपण गौरी विसर्जन करतो त्यावेळेस गौरीचा मुखवटा जो आहे तो आपण थोडासा उत्तरेकडे, जिथे तिला बसवलं आहे तिथून उत्तरेकडे तिचा मुखवटा फिरवायचा आहे आणि पुन्हा तो सरळ करायचा आहे. अशा पद्धतीने गौरी विसर्जन केलं जातं. ही पण एक मला शंका विचारली होती, ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते. म्हणजे गौरी विसर्जन केलं जातं, आवाहनाच्या वेळेस अक्षदा तिच्या डोक्यावरती टाकून तिला मुखवट्याला स्पर्श करून आवाहन केलं जातं, मंत्र म्हटले जातात. काही भागामध्ये त्या गोष्टी शक्य होत नाही, तर तुम्हाला सांगते की तुम्ही गौरी आवाहन करताना गौरी आवाहन असं म्हणून तुम्ही त्या अक्षदा तिच्या डोक्यावर टाका आणि गौरीची स्थापना करून घ्या. दुसऱ्या दिवशी पूजनाच्या वेळेस तिला सुगंधी द्रव्य, फुलं, आघाडा, दुर्वा, 16-16 पत्री या सगळ्या गोष्टी तिच्या पूजेच्या ताटामध्ये ठेवा आणि त्या पद्धतीने तिचं पूजन करा. यावेळेस तुम्ही श्रीयंत्राचं सुद्धा पूजन करायचं आहे. तुमच्या घराचं श्रीयंत्र आहे तर त्याचं पूजन सुद्धा तुम्ही त्यावेळेत करायचं आहे. त्याने सुद्धा लाभ प्राप्त होतो, लक्ष्मी प्राप्ती होते. ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवता त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सर्व प्रकारचे तुम्ही नैवेद्य देवींना दोन वेगवेगळे दाखवायचे आहेत. काही ठिकाणी असं आहे रूढी पद्धतीप्रमाणे की तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी खाल्ला जातो, पण शास्त्रामध्ये असं काही आधार नाही. तुम्ही त्या दिवशी सुद्धा तो नैवेद्य खाऊ शकता. काही भागामध्ये पद्धत आहे, जशी तुमच्या घरात पद्धत आहे, तुमच्या वाडवडिलांनी आईंनी जशी पद्धत पाडलेली आहे, रूढ पाडलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही ती पूजन नक्की करू शकता, तो प्रसाद ग्रहण करू शकता. पण त्याबद्दल कुठल्याही प्रकारची कुठल्याही शास्त्रामध्ये त्याची नोंद नाही की तो प्रसाद तुम्ही दुसऱ्या दिवशीच खावा. तीही शंका तुमची मी दूर केलेली आहे. तर अशा प्रकारे गणेश उत्सव 7 तारखेला स्थापना आहे गणेशाची आणि 10 तारखेला गौरीजींचं आगमन आहे. तर उत्साहामध्ये तुमच्या घरामध्ये गौरी घेऊन या, आनंदात तिची सेवा करा, तिची स्थापना करा, पूजन करा आणि त्या सेवेचा मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून घ्या. ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी लिहिण्यास विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. माहिती यावरती अनेक प्रकारच्या आहेत, राशीफळ आहेत, अनेक ग्रहांची माहिती आणि अनेक सण उत्सवांची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असते. त्याचा सुद्धा तुम्हाला लाभ नक्कीच घेता येऊ शकेल. व्हिडिओ आवडला तर शेअर करायलाही अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.